<laughs> देवा, मी चुकलो म्हणून तू मला भेटायला आला, मला माफ कर.
मी या माऊलीसाठी भेटायला आलो, कारण तू जर हे घर सोडून निघून गेलास तरी ती शेवटपर्यंत या घराचाच विचार करेल.
विठ्ठलाच्या पायी वीट
अरे, तू हे घर सोडून वारीला मला भेटायला येतोस. अरे, तू जेवढा माझा घावा करत नाहीस तेवढा ती इथे बसून करत असते. माझ्या धन्याची काळजी घे म्हणून हे एवढ्या शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेल्या, पण त्याच्या बायकोनं आत्महत्या केलेली एक तर घटना आहे का? कारण तिला काळजी आहे सगळ्यांचीच. आपण फक्त स्वतःचा विचार करत असतो.
विठ्ठलाच्या पायी
देवा, मला माफ कर, मी चुकलो, मला माफ कर.
उठा आणि कामाला लागा.
वीट झाली भाग्यवंत. विठ्ठलाच्या पायी वीट
अप्रतिम असं नाटक या बाल चिमुकल्यांनी सादर केलेलं आहे. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
पाहताच होती दंग आज सर्व संत.
Clap for.